सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Archana आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्री हा देवीच्या 9 रूपाचा उत्सव आहे. या दिवसात केलेली प्रत्येक अर्चना, प्रत्येक उपासना भक्ताच्या जीवनामध्ये मंगलतेचं बीज पेरते. पण तुम्हाला माहिती आहे का, नवरात्रीची अर्चना कुमारिका पूजनाशिवाय अपूर्ण राहते. कारण कुमारिका म्हणजेच देवीचं साक्षात प्रतिमा आहे. मार्कंडेय पुराण आणि देवी भागवत पुराणामध्ये वर्णन केलेलं आहे की कुमारिका म्हणजे शुद्धता, निर्मळता आणि मातृशक्तीचे मूर्त स्वरूप. समुद्रमंथनानंतर जेव्हा देवदानवामध्ये असुराचा प्रभाव वाढला तेव्हा देवाने मातृशक्तीला आव्हान केलं. छोटीशी एका वाक्यात कथा सांगितलेली आहे मी. तेव्हा देवीने सांगितले की मी कुमारिकेच्या रूपात तुमच्यात वसते. जेथे कुमारिका पूजन होते तेथे मी स्वतः वास्तव्य करते. त्यामुळे नवरात्रीत कुमारिका पूजन करणे फक्त परंपरा नसून देवीला प्रसन्न करण्याची सर्वात पवित्र साधना आहे. कोणत्या कोणत्या पुराणामध्ये आहे आणि कोणी केलेलं आहे, स्टार्टिंगला पहिल्यांदा कोणी केलेलं आहे हे आपण आता पाहूयात. मार्कंडेय ऋषींनी देवी महात्म्य दुर्गासप्तशतीमध्ये कुमारिका पूजनाचे महत्त्व सांगितलेले आहे. त्यांनी देवीला प्रसन्न करण्यासाठी कुमारिकांना देवीचे रूप मानून अर्चना केलेली आहे. आदिती आणि इतर देवमाता यांनीही कुमारिकांना देवीचे रूप मानून त्यांचा सन्मान केलेला आहे, असं देवी भागवत पुराणात उल्लेख आहे. त्रेतायुगामध्ये श्रीराम, मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने सुद्धा रावणवधापूर्वी चंडीपूजन केले होते आणि त्यावेळी कुमारिका पूजनाची परंपरा पाळली होती. काही कथांनुसार पांडवांनी वनवास काळात नवरात्रीचे व्रत पाळले आणि कुमारिका पूजन करून देवीची कृपा प्राप्त केली. पूर्वी ऋषीमुनीच्या आश्रमात कुमारिका हीच देवी शक्तीचे प्रतीक म्हणून त्यांना पूजले जात होते. कुमारिका पूजन ही प्राचीन ऋषी संप्रदायातून सुरू झालेली एक परंपरा आहे, जी रामायण व महाभारतातील काळापासून अखंड चालू आहे. कुमारिका पूजन हे नवरात्रीतील पूजेला पूर्णत्व देणारे एक पवित्र कर्म आहे. हे असं मी पहिले कोणी केलं होतं आणि कशामुळं केलं होतं आणि त्याचा काय फायदा हे सांगितलेलं आहे, म्हणजे थोडक्यात सांगितलेलं आहे. आपण आता नवरात्रीमध्ये कन्यापूजन कशी करायची, कसे आणि ते कन्येचं काय काय महत्त्व आहे, कोणत्या कन्येला आपण कन्येचं आपण पूजन करायचं ते मी इथं थोडक्यात सांगितलेलं आहे. नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन करणं हे फक्त परंपरा नाही तर एक पवित्र साधना पण आहे. आपण वयानुसार देवीचं आपण त्याचं कोणत्या कन्येचं वय, कोणत्या कन्याची पूजा आपण अर्चना करायची तर ते सांगितलेले आहे मी. नवरात्रीमध्ये 2 ते 10 वर्षाच्या कन्यांना पूजन केले जाते. त्यांच्या प्रत्येक वयानुसार देवीचे वेगवेगळे रूप पूजले जाते. ते मी थोडक्यात एकेका वाक्यात सांगितलेलं आहे.
पहिल्या 1 वर्षाला आपण पूजन करत नाही. 2 वर्षापासून 2 ते 10, 2 वर्षाची कुमारी बाल स्वरूपातील शुद्धतेचं प्रतीक असतं. 3 वर्षाची त्रिमूर्तीनी ब्रह्मा विष्णू महेश यांच्या शक्तीचं प्रतीक आहे. 4 वर्षाची कल्याणी सौभाग्य आणि मंगलतेचं प्रतीक आहे, रूप आहे. 5 वर्षाची रोहिणी तेज, ज्ञान आणि समृद्धीचं प्रतीक आहे. 6 वर्षाची काली दुष्टांना नाश करणारी शक्ती. 7 वर्षाची चंडिका साहस व पराक्रमाचे मूर्तरूप. 8 वर्षाची शांभवी शांतती, स्थैर्य आणि समृद्धी देणारी. 9 वर्षाची दुर्गा संरक्षण करणारी आणि विजय देणारी. 10 वर्षाची सुभद्रा सौख्य व कल्याणाचे स्वरूप. या सर्व कन्यामध्ये देवी स्वतः 9 रूपात प्रकट होते, म्हणून त्यांना नवरात्रीमध्ये आपण पूजन केलेलं आपण करायचं असतं आणि ते केलेलं जातं. काय कसं करायचं पूजन मी ते थोडक्यात सांगितलेलं आहे की आपल्या जवळपास कोणत्या कुमारिका भेट छोट्या अशा असल्या 2 ते 10च्या तर त्यांना आधीच आपण आमंत्रण सांगायचं, म्हणजे आधीच सांगायचं की तुम्ही नवरात्रात आमच्याकडे जेवायला या. आणि आपल्याला जसं यथाशक्तीप्रमाणे आपण त्या दिवशी स्वयंपाक वगैरे करायचा, जसं असलं तसं एक गोड पदार्थ करायचा आणि नंतर त्यांना आपण बोलवायचं. आपण बोलवल्यानंतर कोणी कोणी अष्टमी नवमीच्या दिवशी करतात, म्हणजे शास्त्र म्हणजे अध्यात्माप्रमाणे. कोणी कोणी एखाद्या वेळेस आवड असली किंवा तसंही चालतं की दररोजसुद्धा कुमारिका पूजन केलं तर तरीसुद्धा चालतं. अष्टमी किंवा नवमीला किंवा अष्टमी नवमीच्या दिवशी तर कुमारिका पूजन आपण अवश्य करावं. अष्टमी नवमीच्या दिवशी कुमारिकांना घरात आपण बोलवायचं, प्रथम त्यांचे पाय धुवायचे, ते नंतर पाटावर बसायचं त्यांना आणि त्यांना जेवण द्यायचं. जेवणामध्ये आपण पुरी भोजन म्हणजे जेवण म्हणजे भोजन द्यायचं, पुरी भाजी खीर गोड पदार्थ आणि त्यांना आवडणारा एक वस्तू भेटवस्तू दिलं तर ते सुद्धा खुश होतात. त्यांना पाटावर बसवायचं त्यांना आणि त्यांना मळवट भरायचं. त्यांना आवडत असलं तर मळवटसुद्धा, कारण आपण देवी म्हणून त्यांना आपण बोलवलेलं असतं, देवीच्या स्वरूपात त्यांना बोलवलेलं असतं. देवीला आपण जसं करतो, जशी देवीची Archana करतो तशीच आपण कुमारिकेची पण Archana करायची. हळदी कुंकू ओटी, छोटंसं ब्लाऊज पीस, समजा आपली यथाशक्ती असलं तर आपण ड्रेस घ्यायचा, समजा ड्रेस नाही जमला तर एक ब्लाऊज पीस घ्यायचं, खणाचं ब्लाऊज पीस घ्यायचं. 9 कुमारिकांना बोलायचं तर आपण आता नवरात्रीचे 9 कलर असतात तर 9 कलरचा खणसुद्धा घेऊन आपण ओटी भरलं तरी चालतं, म्हणजे यथाशक्तीप्रमाणे. आणि त्यांना जे आवडेल, त्यांना जे गरज आहे वस्तूची ते जर दिलं तर ते सुद्धा त्यांनासुद्धा आनंद होतो आणि आपल्याला देण्यामध्ये चांगलं वाटतं. दक्षिणा द्यायची त्यांना, भेटवस्तू द्यायचं आणि त्यांचा सन्मान करायचा. काही ठिकाणी तर 8 कुमारिका किंवा एक लहान मुलगासुद्धा भैरव रूप म्हणून मानला जातो. अशा 9 जणांचं एकत्र पूजन केलेलं जातं. काही काही ठिकाणी पद्धत आहे की कुमारिकासोबत एक मुलगा छोटा 5 वर्षाचा बोलवला जातो, तो भैरव म्हणून बोलवला जातो. अशा सोप्या पद्धतीनं मी अशी कुमारिका पूजन सांगितलेले आहे. त्यांचं मळवट भरायचं, त्यांना सगळं शृंगाराचं सामानसुद्धा एखाद्या वेळेस आपल्याला यथाशक्ती असली, आवड असली, आपल्याला करू शकत असला तर ते सुद्धा द्यायचं, ते सुद्धा चालतं. शृंगाराचे आहे असतातच 16 शृंगार, त्यापैकी तुम्ही ते जरी दिलं तरी चालतं. आणि आपल्याला जसं आहे मनापासून आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे करायचं कोणतीही गोष्ट, तर ते आपल्याला त्याचा फायदासुद्धा होतो आणि आपल्या मनालासुद्धा प्रसन्न वाटतं. अशा पद्धतीनं काय म्हणजे हे कुमारिका पूजन केल्यानंतर काय होतं म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, मंगलकार्य वास करतं, आरोग्य, शांती, ऐश्वर्याची प्राप्ती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा स्वतः त्या घरात वसतात असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुमारिका पूजनाने स्त्री शक्तीचा सन्मान होतो, जी नवरात्रीच्या खऱ्या भावनेची ओळख आहे. आणि कुमारिका पूजनाने साधकाला किंवा आपण जो करतो त्याला अखंड देवी कृपा मिळते असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. आपण म्हणूनच आराधना कितीही केली, उपवास किती केले, जप किती म्हटला तरी तोपर्यंत नवरात्रीची पूर्ण Archana पूर्णत्वास येत नाही जोपर्यंत कुमारिका पूजन होत नाही. कारण कुमारिका म्हणजे देवीचं जिवंत रूप आहे. स्वतः देवीनंच सांगितलेलं आहे की मला कुमारिका पूजनामध्ये ती देवीचं रूप असतं आणि कुमारिका पूजन अवश्य करा. आणि सगळ्यात शेवटी आपण ज्या कुमारिकांना बोलवलं असतं त्या सर्वांना आपण असं पूजा Archana त्यांची करून त्यांना भोजन वगैरे दिल्यानंतर ते त्यांना देवी म्हणूनच त्यांना नमस्कार करायचा आणि आपण आपलं भक्तीचं समर्पण करायचं. ह्याच्यामध्ये मार्कंडेय ऋषीने सुद्धा ते महात्मामध्ये हे महत्त्व सांगितलेलं आहे. आणि प्रसन्न देवीला, त्या देवीला प्रसन्न करण्यासाठी कुमारिकांना देवीचे रूप म्हणून पूजा Archana करावी असंच सांगितलेलं आहे. हे आवश्यक असतं नवरात्रीमध्ये. नवरात्रीमध्ये तुम्ही, मी आधीच सांगितले की तुम्ही किती उपवास करा, काही करा, पण कुमारिका पूजन झाल्याशिवाय ते पूर्ण होतच नाही. कुमारिका पूजन हे नवरात्रीचं पूजेला एक पूर्णत्व देणारं पवित्र कर्म आहे. आणि त्यातून थोडक्यात म्हणजे काय, आपण देवीला तसेच स्त्री शक्तीला वंदनच आहे, एक प्रकारचं सन्मानच आहे. कुमारिका पूजनाने तिथे लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा स्वतः वास्तव्य करतात. म्हणूनच या नवरात्रीत आपण सर्वांनी कुमारिका पूजन करून देवीसमोर आपल्या भक्तीचे समर्पण करायचं. कुमारिका पूजन ही परंपरा नाही तर स्त्री शक्तीचा एक सन्मान आहे. आणि आपण त्याचं नवरात्रीत सर्वजण आपण देवीसमोर अशा भक्तिभावाने नतमस्तक व्हायचं, त्या कन्यापूजन करून आणि देवीला नमस्कार करायचं.
याच्यानंतर आपण अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपण जे 7-9 कुमारिकांना बोलवतो तर त्याचा फायदासुद्धा मी एका वाक्यात सांगणार आहे की कोणत्या कोणत्या 2 ते 10पर्यंतच्या. आपण नवरात्रीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा व्रतसंस्कारच आहे हा. मग त्याचं महत्त्व धार्मिक, पौराणिक आणि आध्यात्मिक अशा तिन्ही स्तरावर आहे. 2 वर्षाची जर आपण कन्या बोलवली तर ते आपल्याला काय आनंद मिळतो किंवा काय फायदा मिळतो आपल्या जीवनामध्ये? तर जीवनामध्ये आनंद मिळतो, घरातनं मंगलकार्य व शुभारंभासाठी सुद्धा शुभफळ आहे. त्याच्यानंतर 3 वर्षाची त्रिमूर्तीला जर आपण बोलवलं, लक्ष्मी, सरस्वती, पार्वती तिन्ही देवीचे ते आपल्याला आशीर्वाद मिळतात, ज्ञान, बुद्धी आणि धनप्राप्ती होते. 4 वर्षाची जर आपण बोलवली घरामध्ये कल्याणी, घरात शांतता, मंगलमय वातावरण होते, संकटाचं निवारण होते. 5 वर्षाची रोहिणी तिचा जर आपण पूजन अर्चना केली तर रोगापासून संरक्षण होते, आरोग्यवृद्धी होते, सौंदर्य, घरामध्ये आनंद मिळतो. 6 वर्षाची जर केली तर कालिका केली तर शत्रूचा नाश होतो, भय निवारण होतं, धैर्य प्राप्ती होते, जीवनामध्ये आत्मविश्वास आणि पराक्रम वाढतो. 7 वर्षाची जर चंडिका कन्यापूजन केली तर अडथळे विघ्न दूर होतात, कार्यसिद्धी होते, न्यायप्राप्ती होते. 8 वर्षाची जर आपण शांभवी देवी म्हणजे कन्याला बोलवलं, शिवशक्तीचे आश्रय होतं, साधनेमध्ये मनशांती व आध्यात्मिक प्रगती होते. 9 वर्षाची जर आपण कन्या जेवण तिला भोजन दिलं, तिचं पूजन अर्चना केली तर महिषासुर मर्दिनी रूप असतं, ते सर्व प्रकारच्या अडचणीतून आपल्याला पराभव होतं, अडचणी आपल्या जातात, आयुष्यात विजय, यश, शक्ती प्राप्त होते. 10 वर्षाची सुभद्रा कन्या जर आपण भोजन अर्चना केली तर सौख्य, समाधान, कौटुंबिक एकता, विवाह योग, संतान सुखसुद्धा मिळते आणि सर्वांगीण समंगल सर्व तऱ्हेचे आपल्याला अडचणीतून मुक्तता होते. थोडक्यात म्हणजे काय, कन्यापूजन, नवरात्रीचे पूजन कन्यापूजनाशिवाय अपूर्ण मानले जाते. हे केल्याने देवी प्रसन्न होते, देवी कृपा लाभते. कन्याभोजनाने लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गेच्या कृपेचा लाभ मिळतो, पापक्षालन होते. म्हणजे मी थोडक्यात इथे फायदेसुद्धा सांगितलेले आहेत की हे फायदे आहेत आपल्याला. पापक्षालन म्हणजे काय, की अनेक जन्म, ह्या जन्माचं नाही तर अनेक जन्माचे पाप नष्ट होतात, सुख समृद्धी होते, घरात धनधान्य, आरोग्य, संतती सुखसुद्धा मिळते आणि मंगलमय वातावरण राहते. संतान सुख, जे दाम्पत्य निसंतान असतात त्यांना कन्यापूजनाने संतती प्राप्तीचे योग बळकट होतात असं मानलं जातं आणि हे खरोखर सुद्धा आहे. निरोगी जीवन मिळते. कन्या म्हणजे शक्तीचे मूळ रूप, त्यांच्या आशीर्वादाने घरात आरोग्य, दीर्घायुष्य लाभते, नम्रता, करुणा जागृत होते. लहान मुलीच्या पूजनाने आपण पूजन अर्चना केल्याने अहंकार कमी होतो, दयाभाव निर्माण होतो, स्त्री शक्तीचा एक सन्मान होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजात स्त्रीला देवीचे रूप मानून रूप मानण्याची भावना दृढ होते, म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान आहे. बालिकांचा सन्मान व प्रोत्साहन, मुलींना महत्त्व मिळते, त्यांना समाजात समानतेची भावना पसरते.
आणि सगळ्यात शेवटचं म्हटलं तर दानधर्म, कन्यांना भोजन, वस्त्रदक्षिणा दिल्यामुळे दानाचं पुण्य मिळतं आपल्याला. कन्यापूजन केल्यामुळे साधकाला धार्मिक पुण्य, देवी कृपा, सुख समृद्धी तर मिळते, त्याचबरोबर समाजात स्त्री शक्तीचा आदर, करुणा आणि समानतेची भावनासुद्धा प्रस्थापित होते. एक धार्मिक मी अजून एकदा नाही दोनदा तीनदा तेच म्हणते की कन्यापूजन केवळ एक धार्मिक विधी नाही, स्त्री शक्तीचा सन्मान आहे व समाज प्रबोधन याचं सुद्धा प्रतीक आहे. सगळ्या ह्या माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे सर्व कन्यापूजन मी देवीला समर्पित करते.